विरोधकावर आमची लढाई होती. आम्ही नाव नाही घेत कुणावर होती, पण पूर्ण महाराष्ट्राने बघितलंय. आणि इथल्या गनिमी काव्याने आमच्या अजितदादांना पाडण्याची जी रणनीती आखली होती, ती बारामतीकरांनी, बारामतीच्या प्रत्येक मतदारांनी, बारामतीच्या प्रत्येक ज्येष्ठांनी, बारामतीच्या प्रत्येक समाजाने हाणून पाडलेली आहे. तुम्ही विजय बघताय, लाखाच्या पुढे विजयचा आमचा विजय घोडदौड चालू आहे. आम्ही म्हणतो, ही घोडदौड, ही घोडदौड, ही घोडदौड मतदारांनी दाखवून दिली आहे की आदरणीय अजितदादा आणि येणारं सरकार बारामतीच्या विकास करून दाखवून देईल. बारामतीतील राहिलेली कामं, बारामतीच्या जनतेसाठी राहिलेली कामं ही अजितदादा पूर्ण करतील, आम्हाला ठामपणे विश्वास आहे.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
अजित पवार. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री 2014 पासून बघितलं तर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आहे. पण हा खेळ आकडेवारीचा आहे. आकडेवारीच्या प्रमाणे आमची सीटं बघितली तर 57, आज सीटं 57 मधनं 42 ते 43 सीटं आमची येत आहेत. म्हणजे हा विजय 90% आदरणीय अजितदादांचा आणि दादावर काम करणाऱ्या प्रत्येक आमदाराचा, प्रत्येक कार्यकर्त्याचा विजय आहे. आकडेवारीत बघितलं तर आमच्या सरकारमध्ये शिवसेना असेल एकनाथ शिंदेची, भाजप असेल देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि राष्ट्रवादी असेल अजितदादांची, ते तिघं ज्याला मुख्यमंत्री बनवतील ते आम्ही मान्य करू. परंतु आमच्या बारामतीकरांसाठी विनंती आहे देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि मोदी साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना की आदरणीय अजितदादांना मुख्यमंत्री करावं ही विनंती करतो. आणि तुम्ही आमची अपेक्षा पूर्ण करसाल ही आम्ही वाट बघतो. मुख्यमंत्री शपथ घेतो आदरणीय अजितदादा पवार, ही आम्ही वाट बघतोय. विनंती आहे सरकारला, आमच्या देवेंद्र फडणवीसला, एकनाथ शिंदे साहेबांना की आदरणीय अजितदादांना मुख्यमंत्री बनवावे.